मी काल डोशाचं भिजत घातलेलं होतं काल सकाळी, म्हणजे शनिवारी सकाळी. आणि रात्री मी बारीक केलं तर असं फुगले पीठ एकदम. किती खाली होतं पाक इथपर्यंत होतं, आता इथपर्यंत आले, इथपर्यंत आले. लय फुगले पीठ, भारी झाले. मला वाटलं नाही फुगायचं, पण चांगलंच फुगले. डोशाचं पीठ आहे असं ठेवलेलं. इथं चहा ठेवलाय, इथं बटाटा आणि डाळ टाकली शिजायला. काय गं बनवाय, सांबर करायला आणि बटाट्याची भाजी. चहा मी आंघोळ केली आत्ताच, अजून टिकली लावायची. लावते. थांब, सर्वत नाही घरात नको खेळूस मग. बोल. आज रविवार असल्यामुळं इथंच ठेवलं. टिकली लावते. कृतिका, तुझ्या मैत्रिणी बोलावतात. मी काय लावत नाही चेहऱ्याला, फक्त मी मसाज करते चेहऱ्याचा स्क्रबनी, पण काय लावतच नाही मी चेहऱ्याला, मला नाही आवडत. मला असं भीती वाटते तर काय उठतात का काय चेहऱ्यावर.
कुठं बोललो?
फ्रेश वाटतं. मला आवाज आला त्या साक्षीचा.
नाही बोललो. नाही बोललो.
नाही का? काय माहिती मग कसं दिसतंय ना घाण. दे चहा चल. हा तर उघडाच असतो सदा ना कधी कधी कपडे घालतच नाही, त्याला कपडेच नसतात.
हा, कुठे आहेत कपडे?
तेच कपडेच नाही तुला.
कुठे आहेत कपडे?
असंच असतो उघडा दिवसभर.
कपडे आता उघडता.
दूध नाही तापवलंस का? थांब जरा थोडा चहा गाळतो तोपर्यंत. चल.
मला नको आहे.
बिस्किट आहे का खायला?
नाही.
मला भूकच लागली आहे. डोसा करूया का मग?
कर ना.
थांबा, डोसा करूया जरा. इकडं दाखव. कसलं फुगलंय पीठ, लय भारी फुगले. ह्याच्यात घेते काढून, थोडंसंच घेते आपल्या पुरतं, आत्ता खायचंय ना. माझे मीठ टाकाय बरं पडतं. तर पातळ झाले का काय कळणार आता वाटते मला अंदाजे जरा.
मीठ टाकते त्याच्यात. लई भूक लागली खरं तर.
घट्टच वाटते.
घट्ट नाही, मला पातळ वाटते. ह्याच्यापेक्षा असतं जरा घट्ट. आज आंबट नाही लागणार, उद्या आंबट लागते. नवीन ताजं ताजं नाही आंबट लागणार. आंबट लागलं ना चव येते जरा. बघू सर जरा हे पुसून घेतच.
लवकर कर.
असं ह्याच्यात मीठ टाकले मी. जेवढं आपल्याला खायचं तेवढंच मीठ टाकायचं असतं, सगळ्या ह्याच्यात नाही टाकायचं. बघू एक मिनटं तेलाचं घेऊ दे मला थोडंसंच. पहिल्यांदा आहे ना डोसा चांगला येत नाही. आता काय माहीत कसला येतो. जर जास्तच तेल लावू. चिकटणार आहे हा, पहिलाच छोटासाच करणार आहे.
हम्म.
काय झालं एवढं आहे ना, जाड होईल का?
हम्म. असू दे की मग काय होतं. पास लय होईल मग.
कारण पहिले अहो दोन चार माझे खराबच होते त्या तव्यामध्ये. तुटका पहिला येतच नाही चांगला कधीच. तुटका म्हणजे आलाय चांगला पण जरासं तुटलाय. जरा नंतर येतील चांगले जरा.
हम्म.
अजून दोन चार केले ना मग चांगले ना.
हम्म. हम्म.
थांबा एक मिनिट, खालीच का आता हा बघू.
आपण बारकाच कर.
नाही जरा आता जरा एक मोठा केलाय, बघूया कसा होतो.
<laughs> बंद कर.
उसळी. चिकटला.
तरी बरं आलाय. त्या दिवशी त्या कोमलनं केलं तर ना लय पातळ केलं, लयच पातळ होतं.
तिले पातळ.
या तरी आपला बरा तरी आलाय पहिलं तरी. <laughs> कसं झालंय बघा. नाही तर हिला जरा हे करतो, तुला जरा जाड करतो, तुला जाड कडक नाही आवडत. हे बी जाड नाही चांगलं लागत, मला नाही आवडत जाड. जाड केलंय तरी नीट येईना. येईल म्हणजे आता इथनं पुढचं आलाय जरा बरं. काय काय लोकांचे कशी येत असतील ना, का आमचा तवा चांगला नाही काय माहिती. जरी जाड जरा बरा आलाय मग त्यातले त्यात छान लागतोय मस्त. खाऊन बघितला, छान लागतोय. चवीला चवीला मस्त झाला. जे बनवतात नाही का ते कशी बनवत असतात त्यांचं तर लगेच येतो, आणि आपल्यालाच काय होतं काय माहिती. आता मी तेल नाही टाकलं, आता बघू तेलच नाही टाकलं. कसलं गरम होतंय बाबा, काहीतरी विकायला आलंय बाबा. कसलं कालवा ते दिसतच नाही नीट, सगळं पांढरं पांढरं दिसतं आणि आमच्या घरात अंधार दिसतो. संध्याकाळची वेळ आहे, आत्ताशी काम झालंय माझं. आज लय मी आराम केलाय, लय झोपली आज मी. बेडशीट धुतलंय ना इथलं, ते अजून ते टाकायचं ते. अजून पसारा पडलाय, टॉवेलच्या घड्या घातल्यात प्रत्येकानं, तशीच गेली बाहेर खेळायला. चहा ठेवलाय मी आहे ना, पापड तळते, तळायचे म्हणजे अजून हे पापड ते कोमलनं दिलेले का लाटलेले नाही का, म्हणलं थोडंसं तळावं खायला. पोरं तर कोणच नाहीत घरी, सगळी गेल्यात खेळायला. 7 वाजून गेले संध्याकाळी. चहा घेतलाय मी प्यायला, म्हणजे माझा दुसरा चहा आहे, मला चहा पिऊ वाटतंय का काय माहिती. चहा लावला, आलं टाकले चहा, मस्त वास येतोय आल्याचा. बत्ती लावली. उडदाचे पापड आहेत त्या कोमलचे. मी ना मुगाची डाळ आणि उडीद हे असं 1-1 किलो करून पीठ दळून आणणार आहे, कारण आमच्याकडे ना नुसते उडदाचेच पापड करतात. तर हा त्या ताई आहेत ना, म्हणजे दिव्याची मम्मी, त्यांनी केले तसं मी करणार आहे. तर एक मिनटं.